माहेर या शब्दातच किती गोडवा आहे ना. ही फक्त चार भिंतींची जागा नाही आपल्यासाठी, तर आपल्या आयुष्याचं पहिलं सुख, पहिली शिकवण आणि पहिलं प्रेम असलेलं हे ठिकाण आहे. पहाटेचे पावणे चार वाजता उठले आणि सकाळचा संध्याकाळचा दोन्ही वेळचा नवऱ्यासाठी आणि मुलासाठी स्वयंपाक करून ठेवला. ब्रेकफास्टमध्ये साबुदाण्याची खिचडी बनवली आणि साडेसहा वाजता घर सोडलं. बरं, असं असतं की म्हणे भावाचं लग्न होईस तोपर्यंतच तुम्ही माहेर एन्जॉय करू शकता. एकदा भावाचं लग्न होऊ द्या, बाहेरची मुलगी वहिनी म्हणून येऊ द्या, मग तुम्हाला कळेल, असं मी माझ्याच जवळच्या लोकांकडून ऐकलं होतं. पण माझ्या बाबतीत तर काही लागू नाही झालं बरं का. माझी वहिनी उलट माझ्या आईपेक्षा जास्त लाड करते आणि ती माझ्यापेक्षा वयानं खूप छोटी आहे. हां, माझ्या मामांचीच मुलगी आहे, पण तरीसुद्धा बघा किती छान तिनं माझं स्वागत केलं. असं माहेर असेल तर अजून काय हवं आहे हो आपल्याला. अजिबात म्हणजे अजिबात कोणत्याही कामाला मला इथे हात लावायला मिळत नाही, लावू दिलाच जात नाही. फक्त खायचं आणि अजगरासारखं दोन दिवस सुस्त होऊन राहायचं. Okay, bye.